मध्य आणि हार्बर मार्गावरती मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. CSMT ते विद्याविहार आणि CSMT ते चुनाभट्टी वांद्रे दरम्यान मध्य रेल्वेने मेगा ब्लॉक घेतला. यावेळेत रेल्वे रुळांसह सिग्नलची देखील देखभाल दुरुस्तीची कामं करण्यात येतील. त्यामुळे काही लोकल फेऱ्या रद्द देखील होणार आहेत, तर काही विलंबानं धावणार आहेत. आशिष शेलार यांनी CSMT ते कांजूर मार्ग दरम्यान लोकलमधून प्रवास केला. भायखळा, सायन आणि कांजूर मार्ग येथे ज्या ठिकाणी पाणी तुंबतं त्या ठिकाणी नाल्यांची साफसफाई झाली का, याशिवाय पंप बसवण्यात आले का याची पाहणी सुद्धा केली आहे. नुकत्याच 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना योग्य करिअर मार्गदर्शन मिळावं यासाठी सकाळ माध्यम समूहानं सकाळ विद्या एज्युकेशन एक्स्पो आयोजित केलेला होता. पिंपरी चिंचवडच्या काळेवाडीमध्ये 2 दिवसीय एज्युकेशन एक्स्पो सुरू आहे. पुणे विद्यापीठाचे कुलगुरू पराग काळकर यांच्या हस्ते या एक्स्पोचं उद्घाटन करण्यात आलं. सकाळ माध्यम समूहानं नाशिकमध्ये विद्यार्थ्यांसाठी समर युथ समिट 2025 आयोजित केलं. कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृहात सकाळ माध्यम समूहाच्या यंग इन्स्पिरेटर्स नेटवर्ककडून या समिटचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरबाबत मार्गदर्शन सुद्धा करण्यात आलेलं आहे. महाबळेश्वरच्या पायथ्याला नवीन महाबळेश्वर वसवण्याचं काम सध्या सुरू आहे. MMRDA कडून या नवीन प्रकल्पाचं काम हाती घेण्यात आलं. या कामांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आढावा घेतला. यात आधी 235 तर आता 294 गावं नव्यानं समाविष्ट करण्यात आली आहे. ही माहिती सध्या मिळते आहे.